ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
Bhayandar पश्चिमेच्या गोल्डन नेस्ट येथील आझादनगर झोपडपट्टी परिसराला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आज सकाळी पाच वाजेच्या सुमारास ही आग लागली असून या परिसरात बैठी घरे असलेली हजारो नागरिकांची वस्ती आहे. या लागलेल्या आगीत अनेकांचं घर जळून खाक झालं असून अनेक नागरिक जखमी झाल्याची माहिती मिळते. आग लागल्याचं कळताच येथील अनेक नागरिकांनी हाताला मिळेल ते सामान घेऊन परिसर सोडण्याची वेळ आली. आगीचे मोठमोठे लोळ परिसरात पसरल्यानं एकच भीतीचं वातावरण पसरलेलं बघायला मिळालं. या घटनेची माहिती मीरा भाईंदर पालिकेच्या अग्निशमन पथकाच्या जवानांना मिळाल्यानंतर त्यांनी ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले.
तेव्हा तुम्ही काय करत होतात?
झोपलेले आम्ही दादा.
हा.
तीनच्या नंतर लागलेली आग.
हा हा.
हा. तीनच्या नंतर.
काय परिस्थिती होती इथे तेव्हा?
काय माहिती, ते लोक बोमाबोम करायला लागले, लोक धावायला लागले, आम्ही पण धावायला लागले. ते मालला कोण बघणार आहे, जीव देव घेऊन धावले.
कसला माल होता तुमचा इथे, काय काम
हे आम्ही प्लास्टिक असतो, भंगारी असतो, बाटल्या असतो, सर्व काही येचून जमा करतो.
हा. हा.
दोन महिन्याचं तीन महिन्याचं जमा करून ठेवतो, नंतर येतो. रोज काही थोडं थोडं भंगार खायापुरतं एकून देतात आणि साईडला लावतात.
हम्म. हा, हा.
आम्ही राहतात मालेगाव गावीनं आलेले कमवायला तिकडं.
मग आता गावाला कळलं का आग लागले, काय काय कळलं?
नाही, अजून काहीच नाही, कोणाला फोन करले नाही अजून आम्ही.
आता नुकसान कसं झालेलं आहे तुमचं आणि ते पुढे चिंता आहे का पुढे कसं काय होईल?
काय करणार चिंता, तोंड सुदूक धुतलं नाही, चहा सुदूक पेली नाही, एक रुपये नाही हातामध्ये, काय करणार? रोज कमवून खाणार आहे, कडे काय राहणार आहे साहेब, विचार करा.
माझं नाव मीनाबाई आयरे.
हा. मू- मूळ मूळ कुठल्या तुम्ही आणि इथे काय काम करायचं?
नवऱ्याचा. आम्ही नाशिकचे आहेत, मालेगाव नाशिक.
हा. ओके, इथे काय?
आणि इथं आम्ही पोट भरायला आलेले आहेत. तर आम्ही य- दिवसभर कचरा असता, दिवसभर कचरा असता, संध्याकाळी इकडं जेवण खावण बनवता, इथंच आम्ही झोपतात.
कचरा येचून खातात
किती वर्षापासून होतं?
हं? आता वीस पंचवीस वर्ष झाले आम्हाला इथं राहायला. तर मग आता अशी नुकसान झाली आमची, मग आता काय करायचं याचं?
काय काय माल ठेवलेला, किती महिन्यांपासून, किती महिन्यांपासून होता?
हे भंगार अं? आम्ही एक दीड महिन्याचा माल विकता, असं पूर्ण साठ सत्तर हजारचा भंगार यायचं, मग ते एकखटी विकून राहायचे आम्ही.
आता हे किती दिवसाचं ठेवलेलं होतं?
आता कमसे कम तरी पण दोन महिन्याचा असेल.
किती नुकसान?
मग किती नुकसान झाली आमची.
आग लागली तेव्हा काय वाटलं तुम्हाला पहिल्यांदा?
आग लागली तर आम्ही झोपलेले,
हा.
सर्व बोमाबोम व्हायला लागले, आम्ही पळाले,
मग बोमाबोम व्हायला लागली तेव्हा आम्ही उठलेले.
पळाले मग आम्ही तिकडं.
ठीक है काकी, तुम्ही या पुढे. और ये पूरी आग लगी थी, क्या माहौल था सुबह?
कबीर नाम है मेरा, कबीर नाम है मेरा। ये सुबह साढ़े चार बजे तक आग लगी थी। हम लोग घर पे सो रहे थे, अचानक फोन आया कि दुकान में, मेरी दुकान भी आग लग गई। दुकान पे मेरी भी है, दुकान पे आग लग गई थी। साढ़े चार बजे का समय था। मैं भाग के आया, देखा तो सब यहाँ पे आग लगी हुई थी। भाग के दुकान पे बुझाने के लिए गया तो अब तक फायर ब्रिगेड तो आया नहीं था। यहाँ पे पचास से अधिक घर जल गए हैं।
रहे थे सब?
पानी से, जिसको जो बावड़ी का पानी, यहाँ का पानी, वहाँ का पानी, जिसको ऐसा मिला, आज वो इंसान वैसा बुझाते चला गया. हम लोग बुझाते बुझाते भी आग लग गई. आधे ज्यादा आधे से ज्यादा हमारा दुकान जल ही गया और यहाँ पचास से साठ घर तो जल गए होंगे. बाट हाँ, पा, आ, पाँच से सात बाटला फूटा है और एक च- पप्पू चौरसिया करके है, वो इंसान की डेथ हो गई है और उन हाँ, जल गया और तीन चार लोग घायल हैं और उनका लड़का, पप्पू चौरसिया का लड़का है, वो सीरियस है और टेम्बा में अभी एडमिट है.
कुछ लोगों का जान जान भी जल गया.
और फायर ब्रिगेड बहुत लेट आई है. फायर ब्रिगेड बहुत लेट आया. अगर जल्दी आता वो तो कहीं ना कहीं आग पे काबू पाया जा सकता था.
अभी आग बुझी?
अभी आग बुझी और ये सब दिखा रहा.
कूलिंग चल.
हाँ, अभी चा, चालू है काम, आग बुझाई का काम चालू है.